गुरुचरित्रातील अध्याय सातव्यामध्ये हे एक बेलाचे पान तुमचं आयुष्य कसं बदलू शकतं ना याच्याबद्दलची एक सुंदर कथा आहे. महाबळेश्वर महादेव मंदिराजवळ वृद्ध, अंध आणि महारोगाने ग्रासलेली एक चांडाळ स्त्री असते. तिच्या शरीरावरती अनेक जखमा झालेल्या असतात आणि या जखमांमधून ना रक्त पू वाहत असतो. तिचा अचानक मृत्यू होतो आणि तिथे काही शिवलोकातून काही शिवगणना एका विमानातून तिला नेण्यासाठी येतात. तिला नेतच असतात तोपर्यंत तिथे जमलेले काही लोक त्या शिवगणांना म्हणतात, कसे काय तुम्ही या चांडाळ स्त्रीला शिवलोकामध्ये नेत आहात? हिने या जन्मी अनेक पापकर्म केले असतील म्हणूनच तर तिची आज ही अवस्था आहे. तेव्हा ते शिवगण या लोकांना म्हणतात, हो, हिने या जन्मी गेल्या जन्मी अनेक पापकर्म केलेले आहेत. गेल्या जन्मी तर ही एक सुंदर ब्राह्मण कन्या होती. हिचा विवाह झाल्यानंतर ना हिचा पतीचा काही दिवसांमध्येच मृत्यू होतो आणि त्यानंतर ही अनेक पुरुषांसोबत स्वतःचा संबंध ठेवते. ही त्यावेळी मांसाहार करत असते, मद्य पिते, म्हणून तर या जन्मी जन्म होताच हिला अनेक रोगांनी ग्रासलेलं होतं. त्यामुळे तिच्या आई वडिलांनी देखील तिला रस्त्यावरती सोडून दिलं. हिने संपूर्ण आयुष्य एका रस्त्यावरती भीक मागण्यात घालवलं. फिरत फिरत शेवटी ही महाबळेश्वर येथील महादेव मंदिराजवळ येते. इथे देखील ती भीकच मागत असते. तोपर्यंत एक व्यक्ती येतो व तिच्या हातावरती हे बेलाचे पान ठेवून जातो. रागाने ती हे बेलाचे पान हवेमध्ये फेकून देते व हवेच्या प्रवाहामुळे हे बेलाचे पान महादेवांच्या पिंडीवरती जाऊन पडतं. एक तर आज महाशिवरात्री, रात्रभर हिचा उपवास घडला, शिवनामाचा गजर हिच्या कानावरती सतत पडत राहिला आणि हिने रागाने फेकलेले हे बेलाचे पान महादेवांच्या पिंडीवरती जाऊन पडलं. त्यामुळे महादेवांनी तिचे पूर्वकर्म सर्व नाहीसे करून तिला शिवलोकामध्ये जागा दिलेली आहे. तर एक विचार करा, अजाणतेपणी न कळत घडलेल्या पूजेमुळे महादेव एवढे प्रसन्न होत असतील तर तुम्ही स्वतः जाणून बुजून केलेल्या पूजेमुळे महादेव किती प्रसन्न होत असतील. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही अनेक पापकर्म करत राहा, लोकांना फसवत राहा, अनेक वाईट कर्म करत राहा आणि त्यानंतर येऊन तुम्ही महादेवांची पूजा करा म्हणजे महादेव तुम्हाला माफ करतील. नाही, महादेव ना तुम्हाला एकदा चान्स देतात आणि त्यानंतर ना देखील तुम्ही पापकर्म करतच राहिलात ना तर शेवटी ते महादेव आहेत. ते जितकं तुमचं चांगलं करू शकतात ना त्याच्या कितीतरी पटीनं तुम्हाला ती वाईट शिक्षा देखील देऊ शकतात.